पिक्चर अभी बाकी है. दिशा सालियन प्रकरणी नितेश राणेंचं सूचक वक्तव्य. दिशा सालियन यांच्या वडिलांनी स्वतःची मुलगी गमावली, ते सुद्धा राजकीय आरोप करणार आहेत का? ते सुद्धा कुणाचं नाव मुद्दामून घेणार आहेत का? त्यांनी स्वतःच दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात आदित्य ठाकरे, दिनो मारियो आदींची नावं घेतली आहेत. एक लक्षात घ्या, मी एवढंच सांगेन की पिक्चर अभी बाकी है. पूर्ण पिक्चर अजून संपलेला नाही. कोर्टानं सोळा तारीख दिलेली आहे. त्या तारखेला या प्रकरणाचा काय निकाल लागतो, काय होतंय ते आपण पाहू, अशी सूचक प्रतिक्रिया मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. अभिनेता सुशांत सिंह राजपूतची माजी व्यवस्थापक दिशा सालियन यांची हत्या झाल्याचं किंवा तिच्यावर कोणत्याही प्रकारचा लैंगिक अत्याचार झाल्याचं वैद्यकीय किंवा वैज्ञानिक पुराव्यांतून सिद्ध झालेलं नाही, असा दावा मुंबई पोलिसांनी हायकोर्टात दाखल केलेल्या आपल्या प्रतिज्ञापत्रात केलेला आहे. विशेषतः यात त्यांनी आदित्य ठाकरे यांचा या हत्येशी कोणताही संबंध नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे. त्यावर आज मंत्री नितेश राणे यांनी प्रतिक्रिया देत सूचक इशारा दिला आहे. दिशा सालियन प्रकरण कोर्टात न्यायप्रविष्ट आहे, त्यावर किती भाष्य करू शकतो याविषयी प्रश्नचिन्ह आहे. मुळात हा फक्त नितेश राणे किंवा राजकीय आरोपांचा विषय नाही, असंही राणे यांनी म्हटलं आहे.
मुळामध्ये एक समजून घ्या की अहवाल किंवा ॲफिडेव्हिट हा सतरा जूनला केलेला आहे. सतरा जूनला तो आज तुमच्या नजरेसमोर आलेला आहे आणि जो ॲफिडेव्हिट सरकारच्या वतीने, एसआयटीच्या वतीने कोर्टामध्ये गेलेला आहे, त्याबद्दल नेमकं कोर्टाने काल काय ऑब्झर्वेशन दिले त्याबद्दल थोडी तुम्ही माहिती घ्यावी. तुमचे कोर्टचे बीटचे रिपोर्टर असतात, त्यांच्याकडून थोडी माहिती आपण लोकांनी घ्यावी. शेवटी हा <clears throat> विषय फक्त नितेश राणे पुरता नाही, दिशा सालियनच्या स्वतःच्या वडिलांनी पण आरोप केलेला आहे आणि जो ॲफिडेव्हिट काल जो दाखल झाला सतरा जूनला, त्याच्या विरोधात तिच्या वडिलांनी पण एक दुसरा ॲफिडेव्हिट केलेला आहे, त्याला चॅलेंज करण्याचा. म्हणून हा कोर्टात मध्ये चालू असलेला मॅटर आहे. कोर्टामध्ये त्याबद्दल किती भाष्य करू शकतो याच्याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. आणि मुळामध्ये हा फक्त नितेश राणेचा विषय नाही, राजकीय आरोपाचा विषय नाही. मग दिशा सालियनचे वडील ज्यांनी स्वतःची मुलगी गमावली, ते पण काय राजकीय आरोप करणार आहेत का? ते पण कोणाचं नाव मुद्दामून घेणार आहेत का? ते स्वतःच्या त्यांनी जे ॲफिडेव्हिट जे त्यांनी कोर्टामध्ये केलं त्याच्यामध्ये त्यांनी आदित्य ठाकरे, डिनो मोरिया सगळ्यांची नावं दिशा सालियनच्या वडिलांनी घेतलेली आहे, एक लक्षात घ्या. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की पिक्चर अभी बाकी आहे, पूर्ण पिक्चर अजून संपलेला नाही. सोळा तारीख दिलेली आहे पुढच्या तारखेनुसार, त्या तारखेवर काय होतं ह्या दिशा सालियनच्या केस संदर्भात आपण बघू, काय हरकत नाही. राज्य सरकार आणि आत्ताचे पोलीस, आत्ताच्या त्यांना शेवटी काय जे नजरेसमोर दिसलं असेल तेव्हा त्यांनी योग्य पद्धतीने अहवाल दिला. तुम्हाला आठवत असेल, जेव्हा एसआयटी गठीत झाली त्यानंतरच मी एक पत्र पण दिलेलं की त्याच्यातला एक जो अधिकारी आहे तो त्या सगळ्या विषयामध्ये साथीदार आहे दिशा सालियन केसमध्ये, तिच्या मर्डरमध्ये, तर त्याला बदलण्यात यावं असंही पत्र मी दिलेलं. आणि म्हणून जो काय ॲफिडेव्हिट दिलेलं आहे ते कोर्टामध्ये सादर केलेलं आहे. माननीय कोर्ट त्याबद्दल निर्णय घेईल. दिशा सालियनचे वडील याबद्दल त्यांनीही ॲफिडेव्हिट, काउंटर ॲफिडेव्हिट दिलेलं आहे. त्या सगळ्या बाबतीमध्ये सोळा तारखेला काय होतं हे पाहू. म्हणून जसं मी बोललो, पिक्चर अभी बाकी है.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.